मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी आपल्या नियोजित दौऱ्यातून थोडा वेळ काढत सिन्नरला भेट दिली. यावेळी त्यांच्या स्वागताला सिन्नर तालुका भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. सिन्नर तालुक्याच्या वतीने हॉटेल पंचवटी येथे त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, महिला शहर प्रमुख देवयानी वाघ, शहराध्यक्ष मुकुंद खर्जे, विशाल क्षत्रिय आदींच्या वतीने करण्यात आले. नाशिक येथील नियोजित कार्यक्रम आटपून छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना त्यांनी सिन्नरला भेट दिली. यावेळी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी येत्या 4-5 दिवसात मी पुन्हा सिन्नरला येऊन एक सभा घेईल असे आश्वासन दिले. देशामध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी निवडून यावे यासाठी सिन्नर तालुका भाजपाच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र भाजपाचा प्रचार करावा असे आदेश केले. पक्ष बळकटीसाठी केंद्र स्तरावरून ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टींची उपलब्धता करून देण्याचा शब्द यावेळी त्यांनी दिला. याप्रसंगी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी तालुका प्रभारी जयंती आव्हाड यांना बाजूला नेत 2 मिनिटं गुप्त चर्चा केली. त्यामुळे समस्त सिन्नरकरांना जयंत आव्हाड यांना डॉक्टर भारती पवार यांनी कुठला कानमंत्र दिला हे जाणून घेण्याची उत्सुकता लागली आहे.
नमस्कार, मी देवयानी वाघ, भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर अध्यक्ष. आज पंचवटी हॉटेलमध्ये माननीय केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांची अचानक भेट मिळाली आम्हाला सगळ्यांना. त्यामुळे अतिशय आनंदाने आणि उत्साहाने आम्ही मॅडमची जी भेट घेतली ती एकदम जोरदार उत्साहाने घेतलेली आहे. सिन्नर तालुक्याविषयी काही अडचणी आहेत का मॅडमने प्रत्येकाला चर्चेमध्ये विचारलं आणि काय अडचणी असतील त्या सुद्धा सोडवूया पुढे असंही आश्वासन मॅडमने दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आरोग्यविषयक काही तक्रारी आहेत का या संदर्भातही मॅडमने आमच्याशी चर्चा केलेली आहे. आणि जर कोणी काही त्या विषयावर काही आरोग्यविषयक काही तक्रारी असेल आणि खात्रीपूर्वक जर टाळत असतील तर त्याच्यावर पण एक जबरदस्त कारवाई करू असं सुद्धा मॅडम आश्वासन देऊन गेलेले आहेत. आणि अतिशय उत्साहाने भारतीय जनता पार्टीने तसेच अनेक कार्यकर्त्यांनी मॅडमचं स्वागत अतिशय सुंदरपणे केलेलं आहे.
या देशाच्या केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार आज या ठिकाणी सिन्नरमध्ये त्यांनी भेट दिली आणि सिन्नरमध्ये भेट देऊन आमच्याशी या ठिकाणी दिलखुलासपणे गप्पा मारल्या. शिवाय सिन्नर तालुक्याच्या काय समस्या आहेत, कुठे काय अडचण आहे या संदर्भामध्ये या ठिकाणी त्यांनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं मनपूर्वक असं स्वागत केलेलं आहे आणि करतो आहे आणि त्यांनी असंच वेळोवेळी आमच्यामध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन करावं. विशेषतः दवाखान्याच्या बाबतीत बऱ्याच समस्या अजून शिल्लक आहेत, जरी त्या ठिकाणी पुरेसा नोकर वर्ग नाही, पुरेसे औषधं नाही, पुरेसे या ठिकाणी टेक्निशियन नाहीत. या सगळ्यांच्या दुरावस्था ज्या झाल्या आहेत त्या त्यांनी लवकरात लवकर दुरुस्त कराव्यात अशी मी सिन्नरकरांच्या वतीने त्यांना गळ घातली आहे. बघूया लवकरात लवकर या संदर्भामध्ये तोडगा निघेल आणि त्या आता दिंडोरी लोकसभेच्या या ठिकाणी उमेदवार आहेत, त्या प्रचंड मताने विजयी होतील असा आमचा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विश्वास वाटतो. धन्यवाद.
सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, नेते, कार्यकर्ते यांची भेट घेतली आणि सिन्नरच्या विकासात ज्यांनी नेहमीच सगळ्यांनी एक सहभाग घेतलाय, सिन्नरच्या विकासासाठी ज्यांनी सातत्याने आवाज उठवलाय, या सगळ्याच कार्यकर्त्यांना मी शुभेच्छाही देते. आणि देशाच्या विकासामध्ये हा नाशिक जिल्हाही कुठेही कमी पडला नाही, त्याच्यामध्ये सिन्नरचाही मोलाचा सहभाग आहे असं आवर्जून सांगेल. कारण सिन्नरला प्रवास केल्यावर इंडस्ट्रीयल जी डेव्हलपमेंट असेल किंवा इथल्या भागाचा ग्रामीणचा विकास असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, यावर सातत्याने सिन्नरकरांनी जागरूकतेने कामही केलं आहे. आणि पुढच्याही दृष्टीने सर्वांनी या विकसित भारतामध्ये या यात्रेमध्ये सहभागी व्हावं असंही मी आवर्जून सांगते, विनंती करते. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं की आता ही 25 वर्ष आपल्या जी हातात आहेत ती अमृतकाल आहे. आपल्याला एक रोडमॅप तयार करायचा आहे विकसित भारताचा आणि त्यामध्ये मग सिन्नरकरांनी आपल्या सिन्नरला 25 वर्षानंतरच्या सुविधा काय काय असल्याच पाहिजे, खास करून इथल्या युवा शक्तीने आमच्यासाठी काय असलं पाहिजे अशा सूचनाही करण्याचे आदरणीय पंतप्रधानांनी विनंती केलेली आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाने भारतीय नागरिक म्हणून आपले कर्तव्य आणि आपलं एक सामाजिक भान ठेवून आपला सहभाग यात नोंदवला पाहिजे आणि आपणच आपल्या गावाचा विकास पुढे घेऊन जाण्यासाठी सर्वांनी येऊन एकत्रित कामही करावं आणि तोच अनुभव मी इथे घेत असते. मला नेहमी इथनं आल्यानंतरही आणि जातानाही एक चांगली सकारात्मक ऊर्जाही मिळते. आरोग्यमंत्री म्हणून आरोग्यविषयक तक्रारीही प्राप्त होतात, दवाखान्यात चांगलं काम करायच्या सूचनाही आम्ही वारंवार देत असतो. आणि मग इथल्या दवाखान्यांमध्ये लॅब टेस्ट असेल, इथली ट्रीटमेंटची व्यवस्था असेल, औषधं असतील जी फ्री आहेत, लोकांसाठी फ्री आहे, ती सुद्धा देण्यासाठी आम्ही वारंवार सूचना केलेल्या आहेत. परंतु तरी देखील नागरिकांना अडचणी येत असतील तर मात्र हयगय केली जाणार नाही, याही या माध्यमातून मी विभागाला सूचना देते. आणि लोकांच्या आरोग्याची काळजी म्हणून ज्या ज्या सुविधा आज पंतप्रधानांनी पूर्ण गावोगावी पोहोचवण्यासाठी जे हेल्थ अँड वेलनेस सेंटर तयार केले, जे आरोग्य मंदिर तयार केले, ज्या व्यवस्था, मग RH सारखी व्यवस्था असेल, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून चांगलं बजेटही दिलं आहे. मला असं वाटतं त्या माध्यमातून नागरिकांना सुविधा मिळणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आमचं देखील एक जागरूक नागरिक म्हणून लक्ष आहे. मी परत एकदा सिन्नरकरांचे मनापासून आभार मानते की त्यांचे आशीर्वाद कायम राहोत आणि ह्या विकास यात्रेमध्ये सर्वांनी मिळून सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या उक्तीप्रमाणे, या मंत्राप्रमाणे सगळ्यांनी मिळून या देशाला पुढे घेऊन जायचं आहे आणि तिथे आम्ही कुठेही कमी पडणार नाही, एवढाच इथे विश्वास व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
मोदी सरकारच्या बहुचर्चित मंत्रिमंडळ विस्तारात अनपेक्षितपणे स्थान मिळाल्यामुळे डॉक्टर भारती पवार हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात प्रकाशझोतात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपमधील सामर्थ्यशाली नेत्यांना डावलून बाहेरून आलेल्या भारती पवार यांची थेट केंद्रीय आरोग्य मंत्रालयात राज्यमंत्री म्हणून नियुक्ती केली होती. पंतप्रधान मोदी यांच्या या निर्णयामुळे साहजिकच अनेकांच्या भुवया उंचवल्या होत्या. अशाच प्रकारे सिन्नरकरांच्या भुवया देखील या ठिकाणी दिसलेल्या शिवसेना युवा नेते उदय सांगळे यांच्या उपस्थितीने उंचवल्या. एकेकाळचे राजकीय वैरी समजले जाणारे जयंत आव्हाड व उदय सांगळे हे दोन्हीही नेते केंद्रीय आरोग्य मंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या स्वागताला एकत्र दिसून आल्याने सिन्नर तालुक्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. बहुतेक येत्या काळात युवा नेते उदय सांगळे यांचा भाजप पक्ष प्रवेश देखील या निमित्ताने निश्चित मानला जात आहे. तसे काही घडल्यास सिन्नरकरांना आश्चर्य देखील वाटणार नाही. मात्र सिन्नर तालुक्यात भाजपाच्या माध्यमातून दोन्ही आजी माजी आमदारांना तगडे आव्हान आव्हाड सांगळे जोडी उभी करतील हे मात्र निश्चित समजले जात आहे. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.